नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा एकदा Shri narayangiri agro YouTube चॅनलला मी तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. अ, रोजच नवनवीन व्हिडिओ काढून अ, नवीन नवीन प्रोडक्टची, नवीन नवीन पिकावर त्या प्रोडक्टची कशावर चालतं, काय काम करतं, कोणत्या स्टेजला दिलं पाहिजे, असं नवनवीन व्हिडिओ बनवण्याची मालिका आपण या ठिकाणी आता सुरू केलेली आहे. लोकांचा प्रतिसाद बघता आणि अ, लोकांची डिमांड बघता तर आपण व्हिडिओ काढण्याचं काम या ठिकाणी चालूच आहे. तर आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अ, इंडिकेम कंपनीचं अ, नायट्रोथ नावाचं प्रोडक्ट आहे. शंभर एम एल पॅकिंग आहे या ठिकाणी. अ, आता खूप साऱ्या लोकांना प्रश्न पडेल की बुवा हे नायट्रोथ काय काम करतं. तर बेसिकली आपण अ, कुठल्याही पिकाला नायट्रोजन देताना अ, युरियाच्या स्वरूपामध्ये देतो, अमोनियम सल्फेटच्या स्वरूपामध्ये देतो किंवा मिश्र खतामध्ये जो नायट्रोजन असतो तो देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो. पण मग महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती का, नायट्रोजन हा अ, अ, स्थिर नसतो, तो अ, म्हणजे फिक्स या ठिकाणी अ, वाया जाण्याचा प्रकार जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये होतो. युरिया टाकल्यानंतर साधारणपणे एक दोन दिवसामध्ये तो लागू होतो आणि नंतर त्याची जी प- प्रक्रिया आहे ती निघून जाते. आता हे नायट्रोथ काय काम करतं माहिती आहे का? हे नायट्रोथ अ, तुम्ही अ, युरियाला या ठिकाणी युरियाची एक बॅग खोलायची आहे, बारदाण्यावरती खोलून घ्यायची आहे आणि अडीचशे एम एल नायट्रोथ त्या ठिकाणी त्या युरियाला युरियावरती टाकायचं. त्याला हे नायट्रोथ कोट होतं आणि कोट झाल्यानंतर कमीत कमी एक ते सव्वा महिना स्लो रिलीज फॉर्म्युलेशनमध्ये नायट्रोजन त्या पिकाला हळूहळू हळूहळू पोहोचवायचं काम या ठिकाणी या नायट्रोजच्या माध्यमातून होतं. तुम्ही युरियाला चोळा, अमोनियम सल्फेटला चोळा, तसेच बाजारामध्ये जे मिश्र खते आहे, रासायनिक खतं, त्यांची इफिशियन्सी वाढवण्यासाठी किंवा त्यांची उपलब्धता वाढवण्यासाठी दीर्घकाळ तो, अ, ते खत आपल्या टिकून राहण्याकरता तुम्ही त्याचा लिचिंग लॉस होऊ नये किंवा ते वाया जाऊ नये म्हणून तुम्ही या ठिकाणी नायट्रोजचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर खूप सुंदर असं प्रोडक्ट आहे, या ठिकाणी बघू शकता तुम्ही नायट्रोज. अ, एका बॅगला पन्नास किलोच्या बॅगला शंभर एम एल तुम्ही घेऊ शकता आणि जास्त असेल शंभर किलो जर असेल तर त्याला तुम्ही अडीचशे एम एल पॅकिंग या ठिकाणी घेऊ शकता. याचा खर्च आहे साधारणपणे तीनशे रुपये एका बॅगचा खर्च आहे. तीनशे रुपयामध्ये तुमचं, अ, समजा तुम्ही दहा सव्वीस सव्वीसला कोट केलं किंवा बारा बत्तीस सोळाला कोट केलं तर तुम्ही या तीनशे रुपयाच्या बाटलीमध्ये त्या चार हजार रुपयाचा फायदा त्या बा-, बारा बत्तीस सोळा किंवा दहा सव्वीसमधून होणार आहे. तर एवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला या ठिकाणी फायद्याचे प्रोडक्ट आहे. तर अवश्य शेतकऱ्यांनी युरिया, मॅग्नेशियम, अ, अमोनियम सल्फेट जे नायट्रोजनचे जे स्रोत आहे त्याला कोटिंग करून वापरण्याचे हे प्रोडक्ट आहे नायट्रो. तुम्ही रासायनिक खताला पण कोट करून या ठिकाणी वापरू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.